फटाक्यांची विक्री म्हणजे जीवघेणा धोका. हे स्फोटक आहेत, भाजीपाला नव्हे. तरीही आपल्या शहरात आज भाजीसारखे फटाके विकले जात आहेत. परवान्याचा पत्ता नाही, सुरक्षेच्या नियमांना हरताळ फासला आहे आणि संबंधित प्रशासकीय यंत्रणा मात्र हात बांधून गप्प बसली आहे. रस्त्यावर रहिवासी भागांना लागून अगदी गॅस सिलेंडरच्या शेजारी हे मौत विकली जात असताना जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस आणि महापालिका कुठे आहेत, असा प्रश्न विचारला जात आहे. गांधी चौक, मोहम्मद अली road, Gandhi road, new cloth market या गर्दी असलेल्या ठिकाणी अगदी हातगाडीवर फटाके विकले जात आहे. फक्त दिवाळीच्या तोंडावर कागदपत्रे तपासायची औपचारिकता पूर्ण करून वर्षभर या अवैध धंद्याकडे डोळेझाक का केली जाते? परवाना नसताना फटाके विक्रीचे दुकाने थाटले कोणी आणि त्याला परवानगी दिली कोणी, अशी विचारणा आता होत आहे. परवाना नसलेल्यांवर स्फोटक कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्याची गरज आहे. ज्यांच्याकडे परवाना आहे ते क्रिकेट क्लबवर ग्राहकांची वाट पाहत बसले आहे आणि बाजारपेठेत रस्त्यावर भाजीच्या ठेल्याप्रमाणे फटाके विकले जात आहे. या बेकायदेशीर व्यापाराला प्रोत्साहन देणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यावरही जबाबदारी निश्चित करण्याची गरज आहे. फटाक्यांची अवैध विक्री ही केवळ कायदेशीर बाब नाही, तर जीविताचा आणि मालमत्तेचा प्रश्न आहे. प्रशासनाने आता झोपेतून जागे व्हावे आणि कठोर अंमलबजावणी करण्याची गरज आहे.